नमस्कार मित्रांनो, नवीन एका ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. तर हा जो निसर्ग माझ्या आजूबाजूला तुम्ही बघत आहात, हा छोटासा वॉटरफॉल वगैरे, हा निसर्ग, हा ग्रीनरी, हे डोंगर, हे माकडं वगैरे या सगळ्या गोष्टी. तर मी आता सध्या आहे ताम्हिणी घाटामध्ये आणि हा समोरचा जो व्ह्यू तुम्ही बघत आहात तो अप्रतिम असा धुक्याने माखलेला डोंगर वगैरे ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला जे दिसत आहेत ते सगळं ताम्हिणी घाटातलं निसर्गरम्य दृश्य आहे. आणि ही सगळी पावसाळ्यातली ग्रीनरी. तुम्ही पण निसर्गप्रेमी असाल तर नक्की एकदा व्हिजिट करा ताम्हिणी घाटाला. तर मी पुण्यामार्गे, mulshi मार्गे, tamhini ghat मार्गे मी आता थेट महाड आणि महाड टू महाबळेश्वर आणि महाबळेश्वरवरून सातारा, साताऱ्यावरून सांगोल्यासाठी मी निघणार आहे. महाबळेश्वरपर्यंतचा थोडासा निसर्ग तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न या व्हिडिओमध्ये करेन. तर हा व्हिडिओ पूर्ण पहा, तुम्हाला खूप छान असे वेगवेगळ्या प्रकारचे वॉटरफॉल बघायला भेटतील, प्लस धुक्याने माखलेले डोंगर बघायला भेटतील. आणि हा मी या निसर्गामध्ये गरम गरम कणसाचा आस्वाद आता घेणार आहे, ते तुम्ही समोर बघू शकता. येस, हे आजोबा आहेत, हे जे आजोबा आहेत यांनी टेंट लावून मक्याचे कणस विकण्याचा व्यवसाय सुरू केलेला आहे. कारण यांनी खूप खूप मेहनत करून एवढ्या मोठ्या घाट क्रॉस करून हे मक्याचे कणसं वगैरे आणले जात आहेत. तर त्यांचा उदरनिर्वाह हा पण एक विषय येतो. तर अशा लोकांच्याकडून 100% खरेदी करा, हे आपलीच लोक आहेत. आणि हा आजूबाजूला माझ्या पाण्याने वाहणारा ओढा वगैरे तुम्ही बघू शकता, प्लस काळभोर रस्ता डोंगरामधून जाणारा असा खतरनाक म्हणजे खतरनाक व्ह्यू तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटतो. हे समोर बघू शकता तुम्ही खळखळ वाहणारी नदी, छोटी सॉरी खळखळ वाहणारा हा ओढा, मस्त असा कुठल्या तरी एका मोठ्या नदीत जाऊन मिळेल. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मात्र विसरू नका. आणि कमेंट करा यार, कमेंट करा कसा वाटला, काय वाटला. आणि प्लीज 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 व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत शेअर करा. भयानक खतरनाक असा हा व्ह्यू तुम्हाला समोर बघायला भेटतोय. आणि हे फुटेज किंवा हे जे काय तुम्हाला दृश्य समोर बघायला भेटतंय तर खूप मेहनतीमधून तुम्हाला हे व्हिडिओ शूट करून तुमच्यापर्यंत पोहोचलं जात आहे. तर ह्याच्यासाठी पण एक वेगळी मेहनत असते, त्यामुळे तुम्ही नक्कीच आपले व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचवा आणि सबस्क्राईब करा मात्र विसरू नका. धन्यवाद.